प्रसिद्ध बैलगाडी मालक निखिल शेट कोरडे आणि प्रवीण दसवळकर यांचा लक्षा पण मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रा, नाव काय आहे? बाजा. गाव कुठलं बाजाचं? साखरवाडीचा बाजा आला बघा मित्रांनो. मित्रांनो, काळेवाडीकरांचा रायफल पण आलाय. दादा, ह्याचं नाव काय? तेज आहे. गाव कुठलं? पुनावळीचा तेज आहे बघा मित्रांनो. लक्ष आहे ह्या. आणि ह्याचं गोळी. गाव कुठलं? चांदखेडचं. आणि मित्रा, ह्याचं नाव काय रे?
राजा.
राजा. गाव कुठलं?
तातवडे.
तातवड्याचा राजा आहे मित्रांनो. मित्रांनो, 8001 ओम पण आला आणि पलीकडचा तो आदत मोर्या.
मोर्या.
कसं काय नियोजन आहे ओम आणि आत ह्याचं?
हे केलंय आपला मुंबईचाच बैल याला.
बरं बरं, मुंबईचाच बैल आहे का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुणवरे बारामतीचा रायफल पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज? कोणाबरोबर दिसेल पळताना? मुळशीतलाच बैल आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. बिबट्या. मित्रांनो, बिबट्या आणि पलीकडचा KGF. गाव कुठलं दोघांचं पण? खडकवासला. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
बादशाह.
मित्रांनो, मुळशीकरांचा बादशाह पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, हा पण बादशाह. गाव कुठलं बादशाह आहे? बरं, पिंपळे सौदागर. दादा, नाव काय ते? सोने 18 18. बऱ्याच दिवसात भेटला दादा.
बरेच दिवस तुमचं लक्षच नाही.
<laughs> निवांत निवांत.
आम्ही एका कोपऱ्यात असतो ना जरा जास्त.
बरं, आज कसं काय सोन्याचं नियोजन?
आज नियोजन आहे इथलंच आहे.
होय, कोणाबरोबर दिसेल पळताना?
बैलाचं नाव बघा काय, वजीर का काय, मुंबईचा बैल आहे.
बरं बरं.
लोणी काळभोरमध्ये सांभाळायला.
बरं बरं, त्याच्याबरोबर नियोजन. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, मल्हार पण आला आणि पलीकडचं बिरजा.
बिरजा.
गाव कुठलं दादा?
पुनावळे.
पुनावळे. कसं काय नियोजन आहे मल्हार बिरजाचं?
घरचीच गाडी आपली.
घरचीच गाडी पळवणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, हा सुंदर आहे. पलीकडचा गाव कुठले?
वडकी.
वडकी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, लारा सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि गोटू भाऊ पण दाखल झाला आहे मैदानामध्ये. नो, बानेरकरांचा चिमण्या पण आला आहे मैदानामध्ये. दादा, कसं काय नियोजन आहे आज? कोणाबरोबर पळणार चिमण्या?
भावाने केलेलं.
भावानी केले नियोजन. बरं, तरी माहीत असेल की तुम्हाला आता?
नाही माहिती अजून.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. शायनर आहे मित्रांनो. कुठलं गाव? मोठी देसाई, मुंबई. बरं, सावली मैदान. आज कोणाबरोबर पळणार आहे काय?
बाहेरचं नाव काय?
बरं बरं, उस्मानबरोबर पळणार का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गोठवडेकरांचा दबंग आलाय. कोणाबरोबर पळणार आहे दबंग? हां, जुळेवाडीचा राजा. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अर्जुन पण आलाय, तुम्ही पाहू शकता. आणि इकडं लोणंदकरांचा बहुऱ्या पण आलाय आणि आपल्याला इकडे भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक दैवत शेठ गोवेकर. नमस्ते.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे इकडं भावरे आणि मोरगाववाल्यांचा आणि बदलापूरचा महबूब.
महबूब 8001. चांगलं नियोजन केलं आहे. आणि अजून कोणती बैल आणलीत?
नाही, एकच आणलं.
एकच आणलंय. बरं.
काल बाईच्या पार.
काल बाईच्या पळाला 2 नंबर केला बाईजाने काल सोप्याच्या मैदानामध्ये.
हो.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मॅकडॉल नाव आहे का? गाव कुठलं मॅकडॉलचं? गोठावड्याचं मॅकडॉल. आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पाळणार आहे? महाबळेश्वर तिकडून ना बोलावलं आहे पायरा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, टार्झन आणि गदर पण आल्यात. गाव कुठलं तुमचं? बरं, आज कसं काय नियोजन आहे? दोघे एकत्र आहेत का वेगळे वेगळे पैरे आहेत? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मायबे पण आला. गाव कुठलं मायबेचं दादा? मुगावडे. आज कसं काय नियोजन आहे?
आहे आमच्या इकडचाच बैल आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
दरेवाडीचा सोन्या आणि खुटावाडीचा दरेवाडीचा सोन्या.
ह्याचं काय नाव आहे? आणि तो?
खुटावाडीचा रावण.
खुटाळवाडीचा रावण आहे. आज कसं काय नियोजन आहे?
आहे ही घरची गाडी आपली.
हा ही घरचीच गाडी का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, घोटावडे मुळशीचा हरण्या पण आलाय. कसं रे मित्र आज नियोजन?
आई चांगले.
कोणाबरोबर दिसेल पळताना अंदाज?
दिसेल आता पाहतानीच.
बरं, चला शुभेच्छा मग तुम्हाला. मित्रांनो, पिंटे पण आलाय. मित्रांनो, JCB पण आलाय. गाव कुठलं JCBचं? बावधन. JCB काय नाव ठेवलं मित्रा?
असंच आता सगळ्यांनी काय काय वेगळी वेगळी नाव आहे, आपलं काहीतरी वेगळं म्हणलं.
बरं बरं, आज कोणाबरोबर पळणार JCB?
आहे आपलं मुळशीतलंच बैल आहे.
JCB. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मान मुळशीकरांचा सोन्या पण आलाय. आज कसं नियोजन आहे मित्रा?
हा काय आपलं हे नियोजन शेटला माहिती.
शेटला माहिती. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा, ह्याचं नाव काय?
चॉकलेट.
चॉकलेट. गाव कुठलं चॉकलेटचं? आणि हे पलीकडचं सोन्या. कसं कसं काय नियोजन आहे दादा?
आता काय घोटावड्यातलाच बैल आहे.
ह्याच्याबरोबर. बरं. आणि पलीकडच्या ते?
पलीकडच्याच त्यांनाच माहिती.
बरं बरं, त्यांना माहिती शेटला. बरं, चल शुभेच्छा तुला. चल.
नमस्ते.
काय प्रेक्षकांना नाव सांगा आपलं.
हा ना, अक्षय लांडगे.
बरं, आज कोणती कोणती बैल आणली दादा?
आज आपला जागा आहे.
जागा.
आणि कायच्या.
कैच्या आणि जागा. कैच्याचं कसं काय नियोजन आहे आज दादा?
याला बावरे म्हणून बैल आहे दुसरा.
बरं बरं.
आणि याला श्रावण म्हणून.
श्रावण म्हणून. कसं काय मैदान कसं आहे दादा?
मैदान चांगले.
बरं बरं, चला चला शुभेच्छा तुम्हाला.
आमच्या. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका 2211 पिस्टन सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. बरोबर दिसेल पळताना?
समीर अण्णा शेलार यांच्या
कॉकटेल बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आदिराज, गाव कुठलं? बोरचा आदिराय. बरं, चला शुभेच्छा. सम्राट आलाय बघा मित्रांनो. गाव कुठलं?
मावळ मुळशी.
मावळ मुळशी. ह्याचं कॉकटेल आदत किंग.
कॉकटेल आदत.
आणि ह्याचं? मित्रांनो, हाच तो समीरांना शेलार यांचा कॉकटेल आहे. सुंदर अशी आज आपल्याला जोडी पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. शंभू. आणि ह्याचं बुलेट. गाव कुठलं? दोन जे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, अखंड हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राचे आणबान शान असणारा दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. त्याच्याबरोबर साम्राज्य पण आलाय. नमस्ते, आज कसं काय नियोजन आहे?
आहे, मामांनी केलेलं आहे नियोजन.
बरं, कोणाबरोबर दिसेल बकासूर पळताना?
दिसन आता पळतानाच, अजून काय सांगितलेलं नाही.
मोहिल शेट आज खुश आहेत, त्याच्यामुळे काय आहे? आज गावातलंच मैदान आहे, काय सांगाल?
आनंद आहे.
आनंद आहे. कोणाबरोबर दिसेल अंदाज?
चांगलं पैर आहे दोघांना.
दोघांना पण वेगवेगळे पळणार आहे, घरचा साज नाही ना? साम्राज्य वेग बरं, बकासूरला पण.
वेगळा पायरा.
आणि जवळ असेल, 5च मिनिटात आला असेल घरी.
हो, एक 10-15 मिनिटात आलो.
10-15 मिनिटात आले. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.